श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला तर मग आज मी एक नवीन विषय आज माहिती घेऊन आलेली आहे. आपल्याला दररोज आणि अमावस्याच्या दिवशी पण करायचीच आहे आणि दररोज पण आपल्या घरामध्ये कापुरासोबत ह्या वस्तू जाळल्याने आपल्या घरामधली नकारात्मकता शक्ती, त्याचबरोबर नजरदोष, करणीबाधा काही असेल तर ते नाहीसे होतात आणि घरामध्ये सकारात्मकताचं वातावरण राहते. म्हणून आपण दररोज संध्याकाळी कापरासोबत दोन लवंगा आणि दोन विलायची, त्याचबरोबर थोडेसे चार पाच काळे पिवळी मोहरी आणि थोडंसं एक थेंब तूप असे सगळे एकत्र करायचं आहे. आणि ते रोज संध्याकाळी आपण देवासमोर एका पंतीमध्ये प्रज्वलित करायचं आहे आणि त्याचं घर घरभर धूर धूर करायचं आहे, म्हणजे घरात सगळं फिरवायचं आहे. कापुरामध्ये आणि लवंग लवंगामध्ये नकारात्मकता शक्ती ओढून घेण्याचे गुणतत्व आहेत, म्हणून कापूर आणि हे लवंग दररोज आपल्या घरामध्ये जाळायलाच पाहिजे. आणि जाळत असताना आपण दर ते ज प्रज्वलित शांत होईपर्यंत आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा जप आवर्जून करावा. आणि ही अमावस्या जर दररोज तुम्हाला करणं शक्य नसेल तर आपण अमावस्याला आवर्जून ह्या वस्तू आपल्या घरामध्ये जाळायलाच पाहिजे. बघा, त्या आपल्याला काही कळत नाही की घरामध्ये किती आपल्या घरामध्ये नकारात्मकता शक्ती आहे. जशी सकारात्मकता आहे तसं नकारात्मकता पण आहे. म्हणून आपण आपल्या घरामधले सकारात्मक शक्तीचा प्रभाव घेण्यासाठी नकारात्मक शक्तीला नष्टच करावं लागेल. तर ह्या कापुरासोबत ह्या वस्तू आपण जाळल्याने पहा आपल्या घरातली नकारात्मकता, नजरदोष आणि करणीबाधा जे काही आहे त्या सगळ्या शक्तीचा नाश होईल. त्याचबरोबर आपण हे जाळत असताना तर स्वामी समर्थ मंत्र जप करायचं आहे. ते शांत झाल्याच्या नंतर मग त्याचं काय करावे, जे शांत झाल्यावर लवंग आणि इलायची ते जळून झाल्यावर ते एका दिवशी सकाळी घ्यायचं आहे आणि एका कुंडीमध्ये ते दाबून टाकायचं आहे. असं कुठेही पायदळी टाकू नये. धन्यवाद.